नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Marathi bigg Boss कट्टा या आपल्या चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रितेश देशमुख यांनी भाऊच्या धक्क्यामध्ये निकीची कशी वाजवली ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज सकाळी अकराला बिग बॉसचे नवीन सॉन्गवर रितेश देशमुख यांनी डान्स करत पहिल्या भाऊच्या धक्क्याचे शूटिंग सुरू केले. जेव्हा भाऊचा धक्का सुरू झाला तेव्हा सर्वात पहिले रितेश देशमुख यांनी निकीला फटकार लगावली आणि म्हणाले की तू स्वतःला काय समजते? तू वर्षाताईपेक्षा स्वतःला मोठी समजते का? गेम आणि रिस्पेक्ट यामध्ये फरक असतो, तो तुला समजला पाहिजे. तू रिस्पेक्ट ठेवून गेम खेळ, नाहीतर मला तुला बाहेर काढायला वेळ लागणार नाही. आज अख्खा महाराष्ट्र वर्षाताईचा रिस्पेक्ट करतो आणि तुम्ही त्यांना पायाच्या ठिकाणी झोपवताय, लाज पण कशी वाटत नाही? आणि वरतून तू म्हणते की तिची चाटा. मग अरबाज आणि वैभवला असं कोण बोललं तर मग? त्यावर निकी काही समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु त्यावर रितेश देशमुख म्हणतात, आम्हाला काही एक्सप्लेन नको करू. तुझे जे मुद्दाम त्रास देणं, मुद्दाम भांडण काढणं जे चालू आहे ते आम्हाला दिसते. जास्त फडफड नको करू, नाहीतर लोक लवकरच तुला घराबाहेर काढतील. तुम्हाला काय वाटतं निकी तांबोळीबद्दल ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.